नमस्कार मंडळी, एस्ट्रो विजन या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. जसं तुम्ही जाणता, एस्ट्रो विजन हा माझा ज्योतिषशास्त्रीय चॅनल आहे आणि या चॅनलवरून तुम्हाला नुसतं ज्योतिषशास्त्र नाही तर वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, हस्तरेखाशास्त्र याच्यावरचे सुद्धा व्हिडिओ अवेलेबल आहेत. काहींनी मला विचारलं होतं की वास्तुशास्त्र बरोबर तुम्ही फेंगशुईची सुद्धा एक्झाम दिलेली आहे का? कारण मी इथे जे दिलेलं आहे ते फक्त वास्तुशास्त्राचा उल्लेख केलेला आहे. तर कसं होतं की वास्तुशास्त्र आणि फेंगशुई हे आम्हाला एकाच पेपरमध्ये होतं. म्हणजे वास्तुशास्त्र 60 मार्काचं आणि फेंगशुई 40 मार्काचा पेपर होता आणि वास्तुशास्त्र आणि फेंगशुई जवळजवळ सारखं असते. त्याच्यामध्ये जवळजवळ सारखेच नियम असतात, दिशा फॉलो केल्या जातात. तुम्हाला माहिती आहे वास्तुशास्त्र आणि फेंगशुईमधला ठोस फरक असा तुम्ही सांगू शकत नाही, फक्त त्यांची तत्त्व जी आहेत ती वेगळी आहेत. तुम्ही माझे फेंगशुई आणि वास्तुशास्त्राचे बेसिक जे व्हिडिओ आहेत ते जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला वास्तुशास्त्र आणि फेंगशुई ह्याच्यामधला नेमका फरक काय आहे हे तुम्हाला कळेल. तर जे बेसिक पहिले 4-5 व्हिडिओ आहेत ते जाऊन बघा, म्हणजे तुमच्या दिशासुद्धा क्लिअर होतील. कारण त्यामध्ये मी घेतलेलं आहे, इथे मी वेळ खर्च करत नाही हा फरक स्पष्ट करून सांगण्यासाठी. तर तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला वास्तुशास्त्र आणि फेंगशुई ह्याच्यामध्ये नक्की काय कोणता फरक आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तर पुढे जाण्यासाठी आधी मी सर्वांनाच एक रिक्वेस्ट करते की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनलचे नेहमीचे व्ह्युअर्स असाल पण अजूनही चॅनल तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा माझ्या या ग्रुपमध्ये, या ॲस्ट्रोविजनच्या मित्रपरिवारामध्ये सामील करून घ्या आणि सामील व्हा. तर आज मित्रांनो आपला सातवा भाग आहे आणि आजचा प्रश्न आहे जो बहुतेकांना असतो की प्रमोशन होईल का, नोकरीमध्ये प्रमोशन होईल का. तर आजचा प्रश्न जो आहे तो कोणी पाठवला आहे, मी नाव वाचते, आशिष फरांदे शहाड. आशिष फरांदे शहाड यांनी हा प्रश्न विचारला आहे. ते एका शहाडमध्येच ते एका प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतात आणि त्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. त्यांनी त्यांची इन्फॉर्मेशन म्हणजे बर्थ डेट, लोकेशन आणि जन्मतारीख त्यांनी मला मेलवरून पाठवली होती. त्यांनी मेलवरही माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं होतं, तर मी त्यांच्या प्रश्नांना मी उत्तर देते आहे पत्रिकेसह. तर चला पाहूयात त्यांची पत्रिका. तर मित्रांनो, ही त्यांची पत्रिका आहे. त्यांनी पुरवलेल्या इन्फॉर्मेशन वरून त्यांनी पुरवलेली जी इन्फॉर्मेशन आहे त्यावरून ही पत्रिका निघते. तर त्यांची इथे कुंभरास आहे. तर त्यांनी विचारलं आहे की त्यांचं प्रमोशन होईल का? तर मी सांगू शकते की तुमची जी पत्रिका आहे ती कुंभराशीची आहे आणि कुंभराशीचा स्वामी शनी असतो आणि शनीचं वय 30 आणि 36 धरतात ज्योतिषशास्त्रामध्ये. तर व्यक्तीची म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या पत्रिका कुंभ आणि मकर राशीच्या आहेत आणि ज्यांचा लग्नेश जो आहे, जो शनी आहे, त्यांची जी प्रगती आहे किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये जे टर्निंग पॉईंट आहेत ते 30 आणि 36 या मोस्टली 30 नंतर येतात. नाहीतरी त्यांचं आयुष्य असंच चाललेलं असतं, स्लो चाललेलं असतं. पण जे महत्त्वाचे पॉईंट्स येतात अशा व्यक्तींच्या पत्रिकेमध्ये प्रोग्रेस जो खरा होतो तो 30 नंतर, त्यांच्या 35 नंतर व्हायला सुरुवात होते. तर तुमच्या 35 नंतर तुमचा प्रोग्रेस नक्कीच होईल आणि मला मिळालेल्या इन्फॉर्मेशननुसार तुमचं 35 होऊन गेलेलं आहे, तर तुमचा प्रोग्रेस नक्की चालू झाला असेल. तर तुम्हाला प्रश्न आहे की तुम्हाला जे ऑफिसमध्ये आहे ते प्रमोशन कधी मिळणार? तर बघा, मी काय सांगते तुम्हाला, कसं आहे की इथे जी आहे नोकरी व्यवसायाचं हे स्थान आहे आणि इथे वृश्चिक रास आहे आणि वृश्चिकीचा स्वामी मंगळ आहे, तो ह्या पंचमात आहे आणि हे शुभस्थान आहे. शिवाय हे नोकरी व्यवसायाचं जे स्थान आहे तिथे रवी पडलेला आहे आणि रवी जो आहे तो नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये खूप सपोर्टिव्ह आहे, कारण हे त्याचं स्थान आहे, तो स्वघरात पडलेला आहे. शिवाय तुमच्या इथे हे जे धनेश आहे, ह्याला धनेश म्हणतात, तो धनेशामध्ये गुरु पडलेला आहे आणि गुरुसुद्धा स्वस्थानात पडलेला आहे. ही फारच चांगली गोष्ट आहे. तर त्यामुळे तुमचं प्रमोशनला फार म्हणजे पाठबळ मिळते आहे. दुसरी गोष्ट, 5 सप्टेंबर, बघा आज मी आज 5 सप्टेंबर आहे आणि 5 सप्टेंबर ला मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि आत्ता जर गोचरीनं पाहिलं, आत्ता जर गोचरीनं आजची पत्रिका पाहिली तर गुरु जो आहे तो सहाव्या स्थानामध्ये म्हणजे ह्या स्थानामध्ये, सहाव्या स्थानामध्ये मेष राशीत आलेला आहे. इथे मेष रास आहे. इथे जे तुम्ही 4 दिसताय तिथे मेष रास आहे आणि मेषेत आहे तो. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की मी गुरुच्या दृष्ट्या दिलेला, गुरु आता सध्या इथे आहे. आजची जर पत्रिका तुम्ही काढून बघितली तर गुरु जो आहे तो या सहाव्या स्थानामध्ये आहे. हे सहावं स्थान आहे आणि इथे मेष रास आहे आत्ताच्या पत्रिकेमध्ये, आजच्या पत्रिकेमध्ये. आणि इथून तो दृष्टी टाकतो. गुरुची दृष्टी आहे 5 7 9, तर 1 2 3 4 5 म्हणजे या पाचव्या स्थानावर तो दृष्टी टाकतो आहे गुरु. तर त्या दृष्टीचा फायदा तुम्हाला होईल. आणि दुसरी गोष्ट अशी की 25 सप्टेंबर 2023 म्हणजे येणारा जो सप्टेंबर आहे 25 सप्टेंबर 2023 ला सूर्यमंगळ महादशा चालू होते. तर ह्या सूर्यमंगळ महादशा चालू झाली की तुम्हाला प्रमोशनचे जे चान्सेस आहेत ते संभवतात. तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यानंतर 25 सप्टेंबर नंतर 2023 येणाऱ्या 25 सप्टेंबर 2000 नंतर म्हणजे तेव्हापासून सूर्यमंगळ महादशा चालू होते. तर त्यानंतर तुम्हाला प्रमोशन मिळण्याचे चान्सेस आहेत. तर एकूण तुमची पत्रिका चांगली आहे आणि तुम्हाला प्रोग्रेस संभवतो. तुमचं 35 वय निघून गेलेलं आहे तुम्ही दिलेल्या इन्फॉर्मेशननुसार, त्यामुळे तुमचा प्रोग्रेस व्हायला सुरुवात झालेली आहे, याच्यामध्ये शंका नाही. तर अजिबात घाबरू नका, तुमचा नक्की प्रोग्रेस होईल. तर मी तुम्हाला समजावून दिलेली आहे तुमची पत्रिका. आत्ता तुमची आर्थिक प्राप्ती कमी असेलही, पण भविष्यात तुम्हाला खूप चांगली प्रगतीचे दिवस येतील असं मला तरी दिसतं आहे. कारण तुमच्या ह्या नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये सुद्धा रवी आहे. इकडचा जो मंगळ आहे तो सुद्धा पंचम स्थानात म्हणजे शुभ स्थानामध्ये पडलेला आहे. मी सांगितलं होतं की लग्नेश हे पंचमेश, नवमेश, दशमेश, नंतर इथे हे एकादश स्थान ही शुभस्थान असतात. तर हा जो वृश्चिक राशीचा मंगळ आहे पंचमेशात पडलेला आहे, तर हे शुभस्थान समजलं जातं. पुन्हा आहे धनेश, हा सुद्धा गुरु स्वघरात आहे आणि इथे रवीची रास रवी पडलेला आहे, जो पण हे मूळ घर आहे त्याचं. इथे चार हे जे घर आहे हे दशमेश, हे जे घर आहे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, ह्याचे हे चार ग्रहांचं घर आहे, रवी बुध गुरु शनी. त्यापैकी रवी इथे पडलेला आहे, म्हणजे रवी एका अर्थाने स्वघरात आहे. तर एकूण तुमची पत्रिका चांगली दिसते आहे, तर प्रोग्रेस भविष्यामध्ये नक्की संभवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जे आहेत आशिष फरांदे शहाड येथून यांनी हा प्रश्न विचारला आहे. तर आशिष फरांदे, धन्यवाद, तुम्ही मला मेलद्वारे कॉन्टॅक्ट केलं आणि मी तुमच्या पत्रिकेला उत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हालासुद्धा तुमचे प्रश्न विचारायचे असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट मेलद्वारेच करा. मुख्यत्वे माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी email ID दिलेला आहे, त्याच्यावरच मोस्टली कॉन्टॅक्ट करा. पण तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करता येत नसेल, मेलची माहिती नसेल, एखाद्याला असू शकते मेलची माहिती नाही, तर तुम्ही आत्ताच्या कॉलेज स्टुडंटना विचारा किंवा कुणाला घरच्या व्यक्तींना, इतरांना कुणाला मेल वगैरेची माहिती असेल किंवा त्यांच्या email IDवरनं सुद्धा मला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. मोस्टली कॉन्टॅक्ट नंबरच टाका, मी तुम्हाला स्वतःहून फोन करीन. पण तेही जमत नसल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर शेअर करा. मी रोज रात्री माझा जे एस्ट्रो विजन अकाउंट आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे ते चेक करते, कमेंट कुठच्या आल्या आहे की नाही आल्या, तर त्याची रात्री मी नोंद करून घेईन तुमच्या नंबरची. आणि दुसऱ्या दिवशी मात्र तुम्ही तुमचा नंबर डिलीट करून टाका. ही तुमची जबाबदारी आहे तुमचा नंबर डिलीट करण्याची, जर तुम्हाला ईमेलने कॉन्टॅक्ट करणं शक्य नसेल तर. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा भाग बघण्यासाठी मी तुम्हाला धन्यवाद देते. माझे जे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत चॅनलचे, त्यांना खूप खूप आभार आणि धन्यवाद. तुमचा दिवस चांगला जावो. नवीन प्रश्नासह मी तुम्हाला पुन्हा भेटते. नमस्कार.